Saubhaagyashekhara वाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना चंद्रशेखर खंडाळेकरचा सादर प्रणाम. आता आपण वैकुंठ चतुर्दशी या व्रताविषयी काही माहिती घेऊ. कार्तिक शुक्ल चतुर्दशीला प्रभात समयी वैकुंठाचा राणा विष्णू भूतलावर आला आणि काशी क्षेत्री मणिकर्णिका पुष्करिणीमध्ये स्नान करून एक हजार कमळांनी त्यांनी विश्वेश्वराचं अर्चन आरंभलं. शंकराला त्याचं सत्व पाहायचं होतं, तेव्हा त्यांनी त्यातलं एक कमळ लपवून ठेवलं. एक हजार कमळांना एक कमळ कमी पडतंय हे विष्णूच्या लक्षात आलं, परंतु पूजा सोडून त्याला कमळ आणण्यासाठी जाता येईना. तेव्हा क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी स्वतःचा कमळासारखा डोळा काढून शंकराला अर्पण केला. ही पराकोटीची भक्ती बघून शंकर प्रगट झाला आणि विष्णूचा डोळा तर त्यांनी पूर्ववत केलाच, आणि त्याचबरोबर त्यांनी अशी घोषणा केली की या संपूर्ण त्रैलोक्यामध्ये विष्णूसारखा दुसरा शिवभक्त नाही आणि त्यामुळे हे संपूर्ण त्रैलोक्याचं राज्य जे आहे त्याची जबाबदारी, पालनाची जबाबदारी त्यांनी विष्णूला बहाल केली. विष्णूने हे सगळं नम्रपणे स्वीकारलं आणि त्यांनी असं म्हटलं की ह्या विश्वामध्ये बलाढ्य असुर आहेत आणि त्यांचा नाश मी कसा करणार. तेव्हा शंकरांनी अमोघ असं सुदर्शन चक्र विष्णूला दिलं आणि यामुळे हरी आणि हर या दोघांसाठीही वैकुंठ चतुर्दशीचा जो दिवस आहे तो अत्यंत विशेष असा मानला गेला. या व्रतामध्ये दिवसा उपवास करून सायंकाळी नदीचं स्नान करून संध्याकाळी किंवा मध्यरात्री विष्णूचं पूजन करतात आणि ती संपूर्ण रात्र जागरणामध्ये म्हणजे भजन, कीर्तन, पौराणिक नाटकं आणि विष्णूच्या कथा ऐकणं या संबंध कार्यक्रमामध्ये घालवतात आणि सूर्योदयाच्या आधी कार्तिक स्नान वगैरे करून शंकराचं पूजन करतात. हरी आणि हर या दोघांचंही पूजन केल्याने सर्व पापाचा क्षय होतो आणि माणूस मोक्षासाठी पात्र होतो आणि जिथपर्यंत त्याचा पृथ्वीतलावर वास आहे तिथपर्यंत त्याला समृद्धी प्राप्त होते, अशी ह्या व्रताची फलश्रुती आहे.
विष्णूच्या पूजेसाठी एक हजार किंवा एकशे आठ तुळशींची अर्चना केली जाते आणि तसंच शंकराच्या पूजेसाठी एक हजार आठ किंवा एकशे आठ बिल्वदलं किंवा कमलपुष्प जशी यथाशक्ती आपल्याला मिळतील त्याप्रमाणे अर्पण केली जातात. तर अशा रीतीने हा एक आगळा वेगळा हरी आणि हर यांच्या प्रेमाचा द्योतक असलेला असा उत्सव आहे.